हा, मी सिद्धी शांताराम बारणे, अ, खेड तालुक्यामधून आली आहे. हा माझा ग्रुप आहे, माझा डान्स क्लास आहे अँड विठाबाई नारायणगावकर हे खूप जवळचं नातं आहे माझं. ॲक्च्युली मी माझी मम्मी पण त्याच गावातली आहे, नारायणगावमधली, आणि तिने समोरासमोर बघितलं आहे त्यांना नाचताना, त्यांना त्यांचा सगळा प्रवास मम्मीने बघितला आहे. अँड मम्मीचं स्वप्न होतं की ह्या गाण्यावर मी एकदा तरी डान्स करावं. ती इथे असती तर छान वाटलं असतं तिला. आम्ही ह्याच्या आधीही खूप केलेत, पण आमच्या इथं आम्ही काय सादर केलं हे लोकांना कळालंच नव्हतं, कारण का खूप कमी लोक आहेत ज्यांना ह्याबद्दल माहिती आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हे जे लावणी कलावंत आहेत त्यांचा प्रवास खूप वेगळा होता त्या काळी. त्या काळी त्यांना खूप कष्ट केलेत त्यांनी आणि त्या गेल्यानंतर त्यांना पुरस्कार भेटला आहे, त्याचा सन्मान आता आपण करतो आहे. आणि जे आजकाल लावणीबद्दल चाललं आहे ते सोडून जी पारंपरिक लावणी आहे त्याचं महत्त्व जपलं तर अजून मज्जा येईल. त्याच्याबद्दल जे आत्ता चाललं आहे, जे तुम्ही ऑर्केस्ट्रा म्हणून तुम्ही जे बघता ती लावणी नाही आहे खरं तर. जर खरी लावणी बघायची असेल तर काही सर्च करा यूट्यूबवर पारंपरिक लावणी, त्यांच्याबद्दल तुम्हाला नक्की चांगलं कळेल. Thank you.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.